जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
सध्या संपूर्ण Maharashtra त हवामानात मोठा बदल दिसून येतोय. मान्सूनपूर्व पावसामुळे अनेक भागात ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अनुभव नागरिक घेत आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. यामध्ये विशेषतः मराठवाडा, कोकण, मध्य Maharashtra आणि विदर्भ या भागांचा समावेश होतो. अरबी समुद्रात चक्रीय वाऱ्याची स्थिती तयार झाली असून त्यामुळं राज्यात हवामानात मोठा बदल घडून येतोय. कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि मुंबई येथे समुद्र खवळलेला असून इथे वाऱ्याचा वेगही अधिक आहे. यामुळे समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारांना खबरदारीचा इशारा देण्यात आलाय. प्रशासनानं सूचित केलंय की येत्या काही दिवसात किनारपट्टी भागात सोसाट्याचा वारा आणि जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांनी आणि मच्छीमारांनी विशेष काळजी घ्यावी. मराठवाड्यात 22 मे रोजी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या भागात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशाराही दिला गेला आहे. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला असून या भागात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहतील आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.